लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील कांबळगा येथील मुख्य चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे अज्ञात व्यक्तींनी बॅनर फाडल्याच्या कारणावरून 16 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजल्यापासून रास्ता रोको आंदोलन करीत गावात तणावाचे वातावरण निर्माण झालेले आहे. शिरूर अनंतपाळ ते लातूर राज्य मार्गावरील कांबळगा येथे अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या वेळी बॅनर फाडल्याने समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्याने तणावाचे वातावरण निर्माण झालेले. तर त्याचा निषेध करीत लातूर ते शिरूर अनंतपाळ मार्गावर गावातच रस्ता सकाळी 8 वाजल्यापासून महिला व पुरुष तसेच तरुण वर्ग रस्त्यावर ठिय्या मांडून रास्ता रोको सुरू आहे. पोलीस अधिकारी, कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेले असून लवकरच वाहतूक सुरळीत होईल असे सांगण्यात आले आहे. जिल्हा प्रतिनिधी नागनाथ ससाने, लातूर.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.